राज्य सरकारनं जनसुरक्षा विधेयक आणलं आहे. या विधेयकात काही त्रुटी असतील तर त्या दूर करता येतील, मात्र सरसकट या विधेयकाला विरोध करणं चुकीचं आहे, असं प्रतिपादन केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी पत्रकारांशी बोलताना केलं. त्याचवेळी राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकीत आरपीआय आठवले गटाला सन्मानजनक जागा मिळाव्यात अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली.
क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी यांच्या जन्मशताब्दी कार्यक्रमानिमित्त सांगलीला जात असताना नामदार रामदास आठवले काही वेळासाठी Kolhapur आत थांबले होते. यावेळी त्यांनी शासकीय विश्रामधाम इथं पत्रकारांशी संवाद साधला. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी जनसुरक्षा विधेयकाला विरोध दर्शवलाय, त्याकडं आठवले यांचं लक्ष वेधलं असता त्यांनी प्रत्येकाला आपलं मत व्यक्त करण्याचा घटनेनं अधिकार दिलाय, त्यामुळं आंबेडकर यांच्या मतावर मी प्रतिक्रिया देणार नाही. तथापि शहरी नक्षलवाद रोखण्यासाठी जनसुरक्षा विधेयक आवश्यक आहे. त्यामध्ये काही त्रुटी असतील तर त्या दूर करता येतील, पण सरसकट या विधेयकाला कोणी विरोध करू नये अशी भूमिका मांडली.
माझं मत असं आहे की अशा पद्धतीचा नक्षलवाद संपुष्टात आणण्यासाठी हा कायदा आवश्यक होता आणि अन्याय होत असेल तर नक्की त्यामध्ये सुधारणा करण्याचा विचार होऊ शकेल. कायदा झाला तरी त्यामध्ये नंतर अमेंडमेंटसुद्धा होतात. जर या कायद्यामुळं जर असा अन्याय होऊ लागला तर आपल्याला अधिकार आहे त्या कायद्यामध्ये अमेंडमेंट करण्याचा. असं आहे की हा कायदा संविधान विरोधी नाही, कारण संविधानानेच विधानसभेला, विधान परिषदेला अधिकार दिलेला आहे कायदा बनवण्याचा. त्यामुळे हा कायदा संविधान विरोधी आहे असं म्हणता येणार नाही.
शिवसेना पक्षप्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी भाषिकांबरोबर अन्य अमराठी भाषिकांबरोबर सुद्धा चांगले संबंध ठेवले होते. त्याच्या उलट राज ठाकरे यांचं वर्तन आहे. मराठी भाषेच्या मुद्द्यावरून ते जर कायदा हातात घेत असतील तर आम्हालाही कायदा हातात घ्यावा लागेल, असा इशारा आठवले यांनी दिलाय. राज ठाकरे यांच्या मराठी भाषेच्या मुद्द्यावर बोलताना रामदास आठवले यांनी मुंबईत चाळीस टक्के मराठी जनता आणि साठ टक्के अमराठी जनता आहे आणि ही साठ टक्के जनता राज ठाकरे यांच्या विरोधात आहे, असं नामदार आठवले यांनी स्पष्ट केलं. मुंबई महापालिकेतील उद्धव ठाकरे यांची सत्ता उलथून टाकण्यासाठी महायुतीनं एकत्र निवडणूक लढवावी, तसंच सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आरपीआय आठवले गटाला सन्मानाचं स्थान मिळावं अशी अपेक्षाही नामदार रामदास आठवले यांनी व्यक्त केली आहे. बावीस ऑगस्ट रोजी महाबळेश्वरमध्ये आरपीआय आठवले पक्षाची चिंतन बैठक होईल असंही रामदास आठवले यांनी सांगितलं. संभाजी ब्रिगेडचे प्रमुख प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेला हल्ला चुकीचा आहे, पण राष्ट्रीय महापुरुषांचा उल्लेख सन्मानानं झाला पाहिजे असं रामदास आठवले यांनी नमूद केलं. यावेळी प्राध्यापक शहाजी कांबळे, उत्तम कांबळे यांच्यासह पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते.